केलं काय? राहू द्या लागत होतं, पण ते दिसत नव्हतं ना. पब्लिकचा एवढा परिणाम पडते, म्हाताऱ्या आईले उठावं लागलं का? पब्लिक तुम्हाला मालूम आहे ना, लोकसभा ठाला विठ्ठला विठ्ठला. लोकाईले खुर्चीहून उतरूनही मालूम आहे बरं, लोकाईले खुर्चीवर बसवणं मालूम आहे, लोकाईले खुर्चीवर उतरूनही मालूम आहे. आज चारच्या चारही खुर्च्या बाजून घ्याव्या लागल्या का? पब्लिकले दिसत नाही ना, पब्लिक महत्वाची आहे. म्हणून मी आज तुम्हा महिला पुरुष पंढरी काकांच्या अमृत महोत्सवानिमित्त भाऊ आपण एकत्रित आलात. लहान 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 मुलं बाळं घेऊन बाया आल्या. ज्या बाईजवळ लहान लेकरू आहे त्या बाईनं सीताबाईकडून सत्कार करू आपण त्याचा. ज्या बाईनं लेकरू मांडीवर आणलं, कडेवर आणलं, त्या ताईनं या एक मिनिट, लेकराच्या आईनं हंबरून
लेकराच्या आईनं, वासराले ताकती जवा जाय तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी.
या तुम्ही या. अभिनंदन.
टाळ्या
शंभराची नोट दे रे. अबे नाकात बोट नको घालून, त्या पोराला सांग ना, नाकातून तोंडात घालून राहिलं ते. बाई तीन चार पोरीवर झालं की पहिलंच आहे हे? पहिलं फर्निचर आहे की सेकंड?
पहिला आहे.
पहिलं. आणि एकच आहे काय? दुसरं पोरगा आहे की पोरगी? पोरगच आहे.
मुलगाच आहे.
हे घे रे. अबे काय लावलं बे नाकातून तोंडात घालत? हे घे. अबे हा हा बचा टाळ्या वाजवा.
इकडे बाई का घे घे.
दोनच लेकरं आहेत पटलं. ज्या बाईले दोनच पोरी आहेत त्या बाईनं यावं, तिसरं होणार नाही. त्या बाईनं यावं, ती मुलाची वाट पाहणार नाही.
ज्यांना दोनच पडले या.
आपल्याला अशा आदर्श बायाचा सत्कार करावा वाटते, नाही तर बस ते भचाभच पैदा करत चार पाच पोरी आणि सहावं पोरग इल्लू इल्लू.
इल्लू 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 इल्लू.
दोनच. क्या बात आहे. तुमचं काय आडनाव माबाई?
तो माईक घ्या.
चव्हाणच आहे वाटते. त्या फेट्यावरूनच लक्षात आलं सोसायटी आपलीच दिसून राहिली. काय नाव ताई तुमचं?
अनिता म्हणजे बरोबर आहे. मी लिहूनच गेलाय ना पंचांग, मला अवघा अभ्यासच आहे. अंदाजी अंदाजी मी बरोबर बजेट लेखापाल आणा तुम्ही. सत्यपालची बहीणच मग लेखापाल, संदीप पाल आणि पंकज पाल. धन्यवाद ताई. दोनच मुली आहेत. साहेबांनी असं काही मुलगा पाहिजे असं काही नाही. सासूबाईंना आवडलं नाही, आपल्या घरी काय कमी आहे. सब रजिस्ट्रार, सरपंच, ग्रामसेवक, पण तरी मुलाचं तुम्ही सुशिक्षित बाया ना, लेडीज मॅडम आहेत.
की जय,
जय सीता माता की
की जय.
आता सीता माता राम मंदिर बांधलं बरं, तरी अयोध्येत झटका दिलाच तुम्ही. श्रीराम
जानकी
बैठे हैं मेरे सीने में श्री राम
जानकी
आवाज कमी कर. त्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे.
देख लो मेरे दिल
अरे लग्नच नाही झालं मुंजा
के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में.
झालं काय भाऊ लग्न?
श्री राम जानकी बैठे हैं.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, रामचंद्र भगवान की, शहीद बिरसा मुंडा की, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रिकेट जिंकणाऱ्या खेळाडूंचा, अरे भारताचा नंबर लागला, टाळ्या वाजवा.
जय, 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 विजय हो, विजय हो.
कॅमेरामन बायाच्याकडे लावत जा कॅमेरा. हे कॅमेरामन लय चालू राहतात. म्हाताऱ्या बायाकडे येणार नाही आजी, तुझ्याकडे कॅमेरा येणार नाही. पोरगी सोरगी दिसाले फेसबुक चांगलं असलं की बरोबर.
खिंच मेरी फोटो, तू खिंच मेरी फोटो, तू खिंच मेरी फोटो पिया, तू खिंच मेरी फोटो, तू खिंच मेरी फोटो पिया.
हा, असं माणसाचाही घेत जा. माणसा काय 3 महिन्यात झाले का? चांगली चुंगली बाई असली की तिच्यात, अरे बाबा लक्ष देत जा तुम्ही. म्हाताऱ्या बाईचा काढला त्या आजीचा पाय बरं कशी मस्त दिसून राहिली आजी. तुमचं म्हातारीवर लक्षच नाही राहत रे. कमी कपडे असले की पुरा फोटो तिच्याच अंगावर.
नाही, तुमचं बरोबर आहे, तुम्ही कॅमेरा म्हणा म्हणजे ते पाहिलं पाहिजे ना, म्हणून त्याला वाटते थोडस चित्र विचित्र असलं म्हणजे पाहिजे माणूस. आता तुम्हीच अकोल्यात गेली की तुम्हाला घरी यावं वाटते काय? खरं सांगा, तुमच्या मायच्या शपथ, काहीचा काही न कसाचा कसंच दिसते ना, इकडे काही खरं नाही. डोक्यात आलं जनावर की दे दणका. तुमच्या भागात भांडे नाही भेटले काय कामगाराच्या बायाला? आमच्या तालुक्यात तर बम चालू आहेत भांडे, एका एका घरात 10-15 भांडे. भांडे म्हणजे भांडणं नाही, कूलर ते पेट्या भेटल्या कामगाराच्या बायका जन्मात कामाला गेली नाही कधी कधी, पण भांडे त्याच्याच घरात. ठाला विठाला विठाला. बोला पंढरीनाथ
महाराज की जय.
कॅमेरामन वाईट नका वाटू देऊ, तुमचं चालू द्या. तुम्ही लग्नाच्या अगोदर गेलते काय प्री वेडिंगले? गेलते? घ्या पायदा, प्री वेडिंगचे फोटो काढून घेतात ऍक्शन. हे वय प्री वेडिंग. एक लेकरू झाल्या, दोन लेकर. आता नवीन नवीन अलगच निघून राहिलं प्री वेडिंग. म्हणजे लग्नाच्या अगोदर 2-3 दिवस पोरगी नवरदेवा संग, लग्न बाकी. काय खरं आहे भाऊ ते? सत्यानाश झाला रे
अरे बापा बापा, सत्यानाश झाला रे बापा बापा.
किती मुलीचं जीवन उद्ध्वस्त झालं भाऊ. हा अति स्टँडर्डचा पणा नको. 2-3 दिवस मुलीला पाठवणं, अरे लग्नाच्या अगोदर फोनवरही बोलू देऊ नका, कारण बोलता बोलता संबंध तुटून जाते. असे अनेक प्रकरण घडले बाबू, पण अतिरेक झाला. म्हणून आम्हाला ग्रामगीता वाचायची गरज आहे. आपलं जीवन कसं जगा, घर घर में जाएंगे,
सबको जगाएंगे, तुकडोजी बाबा का
संदेश सुनाएंगे,
ग्रामगीता से बनेगा.